सोशल मीडियाद्वारे समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आझादनगर पोलिसांनी पुण्यातून घेतले ताब्यात नमस्कार आपण बघतात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र पोलिस न्यू चोवीस समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था नांदावी आणि कायद्याचे राज्य अबाधित राहावे यासाठी धुळे जिल्हा पोलिस दल सदैव दक्ष आहे कायद्याचे पालन न करणाऱ्या विरोधात सतत कडक कायदेशीर कारवाईचा सपाटा सुरू आहे सोशल मीडिया माध्यमाचा दुरुपयोग करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व घटना घडल्यापासून फरार असलेल्या आरोपीस पुणे येथून अटक करण्यात आझाद नगर पोलिसांना यश आले आहे दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुकवर दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाच्या मजकूर पोस्ट करण्यात आल्या होत्या या प्रकरणी आझाद नगर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकासह आझाद नगर पोलिसांनी पुणे येथून आरोपीला अटक केली सायबर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या माध्यमांशी बोलताना सांगितले की समाजात तेड निर्माण होणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक आहे जो कोणी सोशल मीडियावर सामाजिक तेड निर्माण हो करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल नमस्कार मी आझाद नगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्ज मध्ये आहे आझाद नगर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक धार्मिक भावना वर्तवण्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला होता त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळीस अब्बिक दोन हजार चोवीस त्याच्यामधलं कलम आहे बी एन एस दोनशे नव्याण्णव तीनशे त्रेपन्न दोन अशा प्रकारे तेवीस नऊला ला हा गुन्हा नोंद झाला होता आझादनगर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब ए पी आय ठाकूर साहेब तसेच डी पी पार्टी आणि यांनी एन सी बी आणि सायबरच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेड निर्माण करणारा जो चोषित आरोपी होता लक्ष्मण बैरागी म्हणून याला पुणे येथून ताब्यात घेतला आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे तर याच्यामध्ये पोलीस विभागाकडून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात आपलं रेकॉर्ड खराब होतं आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे यात दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये थेड निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये याच्यामुळे आपल्या शांतता अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यस्थेची भरपू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल याच्याकरता आम्ही असे आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा महाराष्ट्र पोलिस नि चोवीससाठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा अशाच नवीन अपडेट्ससाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस न्यूज चोबीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद